स्त्री सुद्धा एक मनुष्य असते तिला पण तिचे आयुष्य असते स्त्री सुद्धा एक मनुष्य असते तिला पण तिचे आयुष्य असते तुडवली तर नागिन असते ती तर वाघीण असते हो ताण्या बाळाची निज असते कळाळली तर वीज असते तिच्याच गर्भात देशाच्या भविष्याची बीज असते तिच्याच गर्भात देशाच्या भविष्याची बीज असते आज आठ मार्च जागतिक महिला दिन त्यानिमित्त आपण सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो क्षण काळाची पत्नी व अनंत काळाची माता म्हणजे स्त्री आई बहीण मुलगी पत्नी अशी अनेक नाती हळुवारपणे जोपासणारी व्यक्ती म्हणजे स्त्री प्रत्येक कुटुंबाचा पाया व कणा म्हणजे स्त्री छत्रपती शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्याचे स्वप्न दाखवणाऱ्या आई जिजाऊ महात्मा फुलेंबरोबर शिक्षणासाठी झटणाऱ्या बाई फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या कार्यात साथ देणाऱ्या रमाई साने गुरुजींवर संस्कार करणाऱ्या लक्ष्मीबाई अशा प्रकारे प्रत्येकाच्या आयुष्यात स्त्रियांचे योगदान आणने साधारण आहे आई म्हणून बहीण म्हणून बायको म्हणून मुलगी म्हणून तिच्या कर्तव्यात ती कधीही कमी पडत नाही अशा स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा माझा मानाचा मुजरा मित्रांनो आजची स्त्री प्रत्येक क्षेत्रात प्रगती पथावर आहे गावाच्या सरपंच पदापासून ते राष्ट्रपती पदा द्रौपदीताई मुर्मू पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी अंतराळवीर कल्पना चावला समाजसेविका मदर तेरेसा सम्राज्ञी लता मंगेशकर अनाथांची माय सिंधुताई सपकाळ पहिल्या महिला पोलीस अधिकारी किरण बेदी महिला खेळाडू पी उषा सायना नेहवाल मिताली राज अशा अनेक स्त्रियांनी आपल्या क्षेत्रात तो, तो सिद्ध केले आहे आज महिलांचा गौरव केला जातो पण तरी देखील महिलांच्या समोर अनेक समस्या आहेत स्त्री भ्रूण हत्या लैंगिक अत्याचार हुंडबळी अशा कितीतरी समस्या पदोपदी महिलांना भेदसवतात त्या समस्या जर दूर केल्या तर नक्कीच स्त्रियांचे कार्यक्षेत्र विस्तारेल किंबहुना आपला देश विकासाच्या दिशेने अग्रेसर बनेल शेवटी मी एवढेच म्हणेन की वार नाही तलवार आहे ती समशेरीची धार आहे वार नाही तलवार आहे ती शमशिरची धार आहे श्री म्हणजे अबला नाही ती तर धक अंगार आहे ती तर धकधकता अंगार आहे एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो जय हिंद जय भारत